काल राहुल गांधीजी यांची प्रेस आपण पाहिली असेल त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की पापाने वॉर रुकवा दी पण एक्झाम लीक काही थांबू शकलेले नाही आहेत जसा नीटचा गोंधळ देशभरात आपण पाहतो तसा महाराष्ट्रात देखील एम एच सीईटीचा गोंधळ झालेला आहे तो आपल्या समोर काही आणत आहे गोंधळ म्हणजे जर आपण पाहिलं गेलं तर आपल्या पण लक्षात येईल की ही जे काही परीक्षा झाली सीईटीची टीची ती एवढी विचित्र झाली विचित्र प्रमाणे झाली की नक्की यांनी परीक्षा दिली कोणासाठी पैसे कमवण्यासाठी ह्या सेलनी परीक्षा ऑर्गनाईज केली होती की मुलांची काय तयारी आहे हे बघण्यासाठी केलं होतं नक्की काय केलं होतं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे एकंदर जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर आता पण आपण पहा पोलीस भरती जी सुरू आहे मला वाटतं पुण्याकडे पण थोडं आंदोलन सुरू आहे की पावसाळ्यात ही पोलीस भरती कशासाठी तोंडावर तुम्ही हा गोंधळ घालताय का त्या पोलीस भरतीमध्ये पण आपण जर एका क्वालिफिकेशन पाहिले कोण कोण पोलीस पोलिस भरती साडे सतरा साडे सतरा लाख विद्यार्थी किंवा ह्याच्यात ऍप्लिकेंट्स आलेले आहेत म्हणजे एकंदर महाराष्ट्रातली जॉबची परिस्थिती आपण पाहू शकता ह्याच्यात ऍप्लिकेंट्स कोण कोण आहेत पोलीस भरतीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट एकशे अडतीस आहेत बी एस सी एकशे सहासष्ट आहेत बीएससी तीन आहेत बी एस डब्ल्यू आठ आहेत बी ए पाचशे सव्वीस आहेत बी फार्माचे साधारणपणे दहा आहेत बी कॉम चे ऐंशी आहेत हे एका जिल्ह्यातले आणि एका पत्रकारांनी ट्विट केलेलं आहे म्हणजे एकंदर आपल्याला कळतं की महाराष्ट्रात शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी किती खराब आता परिस्थिती झालेली आहे पण जो आम्ही ज्या पेपरबद्दल बोलत आहोत ज्या कॉमन एंट्रन्स टेस्ट बद्दल बोलत आहोत आमचे जे सेनेट सदस्य प्रदीप प्रदीप सावंतजी असतील राजन कोळंकरजी असतील ह्या दोघांनी हा विषय हाती घेतला होता आपल्यातून देखील मला वाटतं अनेक बातम्यांमध्ये हे दिसलं न्यूजपेपर्समध्ये देखील आलं होतं आता मूळ मुद्दा ह्याच्यात काय आहे आमची मागणी ही आहे की कोणालाही रि एक्झॅम नको आहे पहिलंच मी स्वच्छ आणि स्पष्टपणे सांगतो की सीई टीमध्ये रिएक्झॅम कुठच्याही विद्यार्थ्यांना नको आहे पण आज जो गोंधळ झालेला आहे तो ह्या परीक्षा तुम्ही कशा घेतल्या त्याच्यानंतर मार्क कसे दाखवले आणि आता रिझल्ट जो लागलेला आहे त्याच्यावरून गोंधळ झालेला आहे पहिला गोंधळ हा आहे की ह्या पेपरमध्ये सीईटीमध्ये सीईटी सी टी सेलची स्वतःची एक नोटीस आलेली आहे रिवाईज नोटीस आलेली आहे त्याच्यात तुम्हाला सांगतो एकंदर तीस सेशनमध्ये एक, अंदर, थी सेशन मदे एक पे, दोन पेपर घेतले होते सीईटी जी साठी आहे त्याच्यात चोवीस बॅचेसमध्ये एक पेपर दिला गेला किती चोवीस म्हणजे जी नीट आपण एका पेपरमध्ये देशभरात देतो ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सीईटी सेलनी एक पेपर चोवीस बॅचेसमध्ये वेगळ्या वेगळे घेतलं त्याच्यात अर्थात वेगळे वेगळे प्रश्न होते सिलेबस वगैरे काही आधी कोणाला सांगितलं नव्हतं पण त्या चोवीस पेपर मध्ये साधारणपणे ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला हजार रुपये लागतात जर तुम्हाला वाटलं की तुम्ही कुठेतरी पेपरमध्ये काही चूक केली आहे सी टी सेल कडून काही चूक झाली आहे किंवा उत्तर पत्रिकेत काहीतरी तुम्ही चुकीचं त्याच्यात दाखवलेलं आहे आणि मला करेक्शन पाहिजे साधारणपणे हजार रुपये घेतात बरोबर ना प्रदीपजी आता ते हजार रुपये किती ऑब्जेक्शन जर घेतले आहेत तर चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन्स ह्या पेपरमध्ये आले म्हणजे तुम्ही आता त्याच्यात जे काही इक्वेशन इथे लावा चौदाशे पंचवीस इंटू हजार किती झाले एवढे पैसे ह्या सीईटी सेलनी कमवलेले आहेत त्याच्यात दोनशे बत्तीस युनिक ऑब्जेक्शन आयडीज आहेत आता चुका तरी किती याव्यात ज्या विद्यार्थ्यांनी काढलेल्या आहेत म्हणजे तुम्ही लक्षात घ्या या सीईटी सेलनी किंवा ज्यांनी पेपर सेट केला त्यांनी चुका काढलेल्या नाही आहेत ह्या पेपरमध्ये चुका झालेल्या आहेत त्या किती असतील तर माझ्याकडे हे एक पान आहे दुसरं पान आहे तिसरं पान आहे म्हणजे विचार करा जो पेपर तुम्ही लिहिताय त्या त्या पेपरमध्ये चुका ह्या चोपन्न चुका आहेत म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची हे कमिशनर नक्की कोण आहे त्या सीईटी सेल चे अजून निलंबन का नाही झाले चोपन्न चुका एका पेपरमध्ये येऊ शकतात का हा पण विचार करणं गरजेचं आहे आता त्याच्यावर पुढे काय दिलंय आता चुका बघा कशा आहेत फिजिक्समध्ये एक दोन तीन चार पाच ह्या सगळ्या चुका फिजिक्समध्ये आहेत या फिजिक्स मधल्या चुकांमध्ये ऍक्शन टेकन एक सुद्धा त्याच्यातलं ऑप्शन बरोबर नव्हतं म्हणजे हे एम सी क्यू असतं चार तुम्हाला ऑप्शन दिले जातात आणि चार ऑप्शन मधून एक ऑप्शनवर टिक करायचं असतं त्या चारीच्या चारी उत्तरांमधून जे ऑप्शनल उत्तर असतात एक सुद्धा उत्तर बरोबर नव्हतं असा पेपर सेट होऊ शकतो का बरं त्याच्यात मग आता पुढे काय दिलंय आणि रिमार्क काय दिलेत त्या विद्यार्थ्यांचं पुढे काय मग कोणाला फुल मार्क दिलेत कोणाला ग्रेस मार्क दिलेत कुठे चेंज इन आन्सर की दिलेली आहे म्हणजे मुद्दा असा आहे की पहिलं तर चोपन्न चुका या चोवीस पेपरमध्ये या सीई टी सेलनी केलेल्या आहेत हा विषय आपण लक्षात घ्या दुसरं म्हणजे हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं तीन दिवस होते त्या विद्यार्थ्यांकडे पूर्ण पेपर त्यांचा तपासायला बरं तो पेपर पण त्यांना हाती येत नाही तो पेपर लगेच त्या याच्यावरनं गायब होतो वेबसाईटवरनं आणि जे उत्तर येतात किंवा जे तुमचे मार्क येतात मार्क तुम्हाला दिसत नाहीत पर्सेंटाईल येतं आता पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असा झालेला आहे काही काही ठिकाणी कमी मार्क मिळूनही जास्ती पर्सेंटेज मिळालेत आणि काही काही बॅच मध्ये चांगली मार्क मिळूनही कमी पर्सेंटेज मिळालेत आमचा पहिला सवाल ह्या सीटी टी सेलला हाच आहे की तुम्ही हे जे पर्सेंटाइल ठरवलेलं आहे ते कसं ठरवलेलं आहे काय गणित बसवले तुम्ही हे पर्सेंटाइल ठरवण्यासाठी कारण ह्या वरन तुम्हाला ऍडमिशन पुढची मिळणार आहे तर ते पर्सेंटेज तुम्ही ठरवले काय काय इक्वेशन आहे हे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलू आम्हाला पण बोलू नका जनता दरबार घ्या पाहिजे तर मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा मंत्र्यांचा याच्यात इंटरेस्ट असला तर आणि त्यांनी जनता दरबार घेऊन विद्यार्थ्यांना दाखवावं की हे पर्सेंटाईल कसं ठरवलेलं आहे उत्तर एक जे प्रदीपजी आणि राजनजी आलं ते उत्तर असं होतं जे सीईटी सेलकडून आलं जेव्हा त्यांनी परवा तोंडी चर्चा केली की काही काही पेपर कठीण होते आणि काही काही पेपर सोपे होते म्हणे तुम्ही विचार करा पेपर पेपरची एंट्रन्स टेस्ट चोवीस बॅच मध्ये वेगळी वेगळी घेतली आता हे कठीण पेपर होते की सोपे पेपर होते हे कोणी ठरवलं म्हणजे काही काही एका बॅच मध्ये हुशार विद्यार्थी असतील आणि पेपर मदे ले तो सोपा पेपर का। पेपर चांगले मार्क मिळाले तो का कठीण आणि सेट कोण हा दुसरा विषय विषय आहे आहे तिसरा की ह्या मधून अजूनही टॉपर कोण कौन हे कोणालाच माहिती नाही आहे खरं तर पर्सेंटेजची गरजच नाही आहे मुळात जर तुम्ही आन्सरशीट जसं सगळ्या विद्यापीठांमध्ये मिळतं काही ठराविक पैसे दिले की ते आन्सरशीट मिळतं असं आन्सरशीट ह्या पेपरमध्ये का नाही मिळत आहे ह्याच्यात काही नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे का न्यूक्लिअर बॉम्ब वगैरे रसायन आहे का ह्याच्यात की आम्ही आता आन्सरशीट देऊच नाही शकत तुम्हीच दिलेलं उत्तर आहे नाही मग तुम्ही आन्सर शीट का नाही देऊ शकत बर प्रत्येक बॅच मध्ये ह्या चोवीस च्या बॅच मध्ये तुम्ही कोणाला किती मार्क मिळाले ते दाखवा ते दाखवलं तयार नाही आन्सर शीट दाखवलं तयार नाही पर्सेंटाइज काढले कसे दाखवलं तयार नाही पण तुम्हीच तुम्ही सांगताय की काही काही पेपर कठीण होते काही काही पेपर सोपे होते पारदर्शक तर का नाहीये ह्याचा प्रश्न आज सगळे विद्यार्थी करत आहेत आणि मग मूळ मुद्दा हाच येतो की ही मध्ये मेरिट आहे की नाही आहे नक्की ह्याच्यात तुम्ही काय साधत आहात तुम्ही मधून नक्की काय साधलं आहे हे जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं कारण त्यांचं जे आहेत आपण पाहत त्यांना त्यांच्या खात्यात इंटरेस्ट नसतो प्रभारी केलेत पर्यावरण मंत्र्यांना महाराष्ट्राचे प्रभारी केलेत आता इकडचे जे मंत्री आहेत कुठच्या दुसऱ्या निवडणुकीत प्रभारी आहेत का आम्हाला माहिती नाही पण एकंदर जर आपण पाहिलं तर मिंदे सरकार असं आणि देशाच्या विद्यार्थ्यांचा वाटोळच करायचं हे ठरवल्यानंतर हे असं सगळं लोकांसमोर यायला लागतं काही काही आमच्याकडे शीट आहेत आम्ही त्या दाखवू शकतो आणि दाखवायच्या देखील नाही आहेत कारण त्याच्यावर काही विद्यार्थ्यांची नावं वगैरे आहेत पण झिरो पॉईंट सेव्हन ह्याला जास्ती पर्सेंटेज मिळाले सिक्स पॉईंट फाईव्ह ह्याला कमी पर्सेंटेज मिळाले हा अर्थ काय याच्यात आमची मागणी हीच आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता यावी जे मार्क आहेत ते दाखवावेत शीट द्यावेत आणि जे टॉपर आहेत ते पर्सेंटाइल ची गरजच नाहीये सोल्युशन एकच आहे जसं मी सांगितलं की जे आता एक चोपन्न ऑब्जेक्शन जे रेज जे असतील योग्य असतील किंवा अयोग्य असतील त्याचे पैसे त्यांनी विद्यार्थ्यांना परत द्यावे हजार रुपये त्यांनी काढलेले त्याच्यातून हा स्कॅम पण असू शकतो की जास्तीत जास्ती चुका सीटी सेल कडून व्हाव्यात म्हणजे ऑब्जेक्शन होतील ऑब्जेक्शन झाले की त्या सीईटी सेलची जी एजन्सी आहे त्यांना पैसे मिळतील हजार आता तुम्ही बघा ना चौदाशे पंचवीस चुका आणि इन्टू हजार केलं तर किती पैसे होतात आता हा एक विषय झाला दुसरं सोल्यूशन हे आहे की प्रत्येक पेपरचं तुम्ही मार्क जाहीर करा ना आन्सर शीट द्या तुम्ही जर विद्यार्थ्यांसाठी 3 दिवस तुम्ही ओपन ठेवली होती आन्सर शीट मग कोणी स्क्रीनशॉट काढलं तर त्याच्यावर त्यांनी ऑब्जेक्शन घेतले की तुम्ही स्क्रीनशॉट काढलात कसा काय नक्की तुम्हाला लपवायचा प्रयत्न आहेचा तू पुढच्या वर्षी एक बॅच झाली पाहिजे पुढच्या वर्षी पासून एक पेपर झाला पाहिजे आणि ते आम्ही आमचं सरकार नंतर करू आमचं सरकार ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये बसलं तर आम्ही करू दुसरी गोष्ट मी आतापासून सांगतो की पारदर्शकता आतापासून आली पाहिजे ह्याच्यावर चौकशी लागली पाहिजे आणि जे कमिशनर आहेत ते सस्पेंड झाले पाहिजेत थांबताना दिसतच नाहीये आपण पहा सगळीकडे जो एक उद्रेक दिसत आहे आपल्याला तो जॉब जरूर दिसत आहे मग आरक्षणाची मागणी असो की कुठची असो ही साधारणपणे आपल्या देशात बेरोजगारी वाढत आहे रोजगार हवेत तरुणाई वाढत चाललेली पण तरुणाच्या हाताला रोजगार नाहीत आणि जे आम्ही सतत सांगत आलेलो आहे की आमचं हिंदुत्व हृदयात राम पण हाताला काम आहे आज आपण बघतोय भाजपाच्या हृदयात ना राम आहे ना खरं बोलत आहेत ना तरुणाला आणि मूळ मुद्दा हाच आहे की ह्याच्यावर कुठे ना कुठेतरी मिंदे सरकार बोलणार आहे की नाही की पुन्हा एकदा आम्हाला आंदोलन करायला लागणार आहे पोलीस भरतीचा विषय बघा ना सतरा हजार पदांसाठी सतरा लाख ऍप्लिकेशन येतात त्याच्यात डी फार्मा वगैरे करणारे लोक आहेत डी फार्मा करणारे लोक आहेत नीट ना? के बारे में क्या नीट के जो वो घोटाला जो तो मुझे लगता है ही लेकिन अगर आप देखे तो देश में कोई सीरियसनेस नहीं है किसी भी शिक्षण के विषय पे लेने के लिए कल भी मैं देख रहा था किसी ने मुझे एक ट्वीट भेजा था कि नालंदा यूनिवर्सिटी का जो अनावरण हुआ उसमें नालंदा इंग्लिश में लिखा था किसी ने पूछा हिंदी का है मैंने कहा शुक्र करो कि नालंदा तो नाम लिखा हुआ है अगर की बहुमत की सरकार तो एक ही व्यक्ती का फोटो दिखता नालंदा मी काल पत्र दिलेलं आहे की तात्पुरतं स्थगिती द्यावी आणि हा जो गोंधळ आहे तो त्यांनी पहिला मार्गी लावा टॉपर्स कोण आहेत बॅच वाईज चोवीस बॅचेस वाई। दाखवले आहेत टॉपर कोण आहेत मार्क द्यावे पर्सेंटाईजची काय गरज आहे मार्क द्या तुम्हाला पर्सेंट कळतील आणि तुम्हीच ठरवता कुठचा पेपर कठीण कुठचा पेपर सोपा तात्पुरत स्थगिती द्यावी कारण हा जो, जो गोंधळ आहे दोन तीन मुलांनी स्वतःला काही बरं वाईट करायची वगैरे पण पत्र लिहिलेली आहेत मग ह्याला जबाबदार मंत्री राहतील का हिंदी जैसे नीट का घोटाला हुआ था आपने देखा होगा नीट में तो अभी तो एग्जाम्स कैंसिल की गई है देश भर में ये नीट हुआ और उसके बाद एग्जाम्स कैंसिल हुए हैं यहाँ महाराष्ट्र में एम जो एंट्रेंस एग्जाम होती है उसका भी ऐसे ही कुछ दुर्भाग्यपूर्ण घोटाला दिख रहा है हमारी ये मांग नहीं है कि इसमें री एग्जाम हो किसी की भी मांग नहीं है री एग्जाम हो लेकिन ये एम लगभग 24 बैच में ली गई एक पेपर 24 बैच में किया गया उसमें भी रिजल्ट्स अगर आप देखें तो रिजल्ट्स के पहले ही जो बच्चों ने विद्यार्थियों ने ऑब्जेक्शन लिए है 1425 ऑब्जेक्शन है हर ऑब्जेक्शन के लिए हजार रुपए लिए जाते हैं अगर आपने देखा होगा तो इस पेपर में इंग्लिश हो फिजिक्स हो केमिस्ट्री हो मैथ्स हो लगभग बायोलॉजी हो चौपन गलतियां है मिस्टेक्स खामियां इस पेपर में और ये सब ग्रेस मार्क्स ने दिए हैं उन्होंने तो ये ग्रेस मार्क्स किसको मिले हैं मिस्टेक्स किसने प्राप्त किए हैं अगर आपने देखा होगा तो हमने ये भी मांग की है कि क्लैरिटी हो सिर्फ परसेंटाइल में नहीं तो मार्क्स किसको क्या मिले हैं

ही सगळी परिस्थिती एकदमच वाईट असते कमीत कमी सुविधा दिल्या जातात त्या सगळ्या विद्यार्थ्यांना की तरुण मुद्दा हाच आहे त्या लोकांचं पण ऐकून घ्यावं आहे नक्की एक मागणी आहे की भरती व्हावी व्हावी दुसरी मागणी आहे की नंतर त्याच्यात योग्य तो मार्ग काढावा पण तो पण विषय एवढा मोठा आहे आपण पहा साडे लाख ऍप्लिकेशन सतरा हजार पदांसाठी आलेले आहेत आणि ह्याच्यातून नक्की किती लोकांची भरती घेणार आहेत काय नक्की त्यांना पुढे पद मिळणार आहेत ही सगळी स्पष्टता

ये महाराष्ट्र सीईटी की जो हम मांग नहीं मांग नहीं कर कर रहे रहे हैं वो स्वच्छ है स्पष्ट है हम री एग्जाम की मांग नहीं कर रहे हैं हम यही कह रहे हैं कि जो मार्क्स मिले हैं विद्यार्थियों को वो आप बताओ क्या कितने मार्क्स है क्योंकि छुपाने में क्या मतलब ठीक है शर्ट पहन के मैंने संपोधा बघा एक महत्वाची गोष्ट हिच मी आता पण हाच विषय घेतला होता की आरक्षणाची पण जी मागणी आहे महत्वाचं म्हणजे आज जरी कोणालाही दिलं तरी जॉब्स कुठे सरकारने घोळ घातलेला आहे पोलीस भरती असेल मग त्याच्या आधी तलाठी भरतीचा विषय होता दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क मिळाले होते पेपर फुटीचा विषय आहे सगळे जे उद्योग आपल्या राज्यातून चाललेले आहेत गुजरातला जर चुकून हे विधानसभा जिंकले तर आपलं मंत्रालय देखील नेतील गुजरातला मुख्य गोष्ट ही आहे की आज सामाजिक एवढ्यासाठीच निर्माण होत आहे कारण सामान्य नागरिकाला आज जॉब मिळत नाहीत हाताला काम नाही मिळत महाराष्ट्र मला वाटतं त्या सगळ्या विषयावर मी वेगळं सविस्तरपणे हा विषय विद्यार्थ्यांचा बिहार असेल उत्तर प्रदेश असेल जातीय राजकारणामुळे मागे राज्य राहिलेलं आहे आता महाराष्ट्रात देखील जातीय राजकारण पाहिलं मिळतं ओबीसी असेल मराठा समाज असेल महाराष्ट्राचा देखील जो प्रकारे उत्तर फार टेम्पिंग पण आज मी देणार नाही कारण आज विषय विद्यार्थ्यांचा आहे मुख्य गोष्ट ही आहे कारण आजपासून मला वाटतं ऍडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे आम्ही ह्याच्यात राज्यपालांची पण भेट घेणार आहोत कारण सरकारकडून काहीच अपेक्षा नाही Yeah. They have whatever has been brought to their notice. They have taken due note of it, and we have told them also that hardly four or five days are left. On twenty six, the elections uh, polling will be taking place. So it is their duty when they have issued the supplementary and the names were excluded. It is their duty to check and if the exclusion was proper as far as their contention. Then they have to explain it that this because of this reason your form was rejected. Otherwise, they will have to come out with a fresh supplementary, and that will be made known on public address system. Wide uh, publicity should be given that these are the names which have been added, so that uh, the concerned voter.

मला वाटतं एकंदर आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जी परिस्थिती ती एकदमच खराब होत चाललेली आहे तरी देखील ह्या विषयावर मी थोडी माहिती घेऊन बोलेन कारण मला माहिती नसताना त्याच्यावर बोलायचं नाही थोडी अजून माहिती घेऊन मी बोलेन ई डी आय डी सी बीयर अच्छा जो तो पेपर लीक बिहार से एक हुआ है क्या तो मुझे तो लगता है कि आ, उन्होंने काफी सारे मांगे की है चुनाव के पहले जो मांगे की है उसके बाद भी जो मांगे की है वो तो है ही लेकिन मैं सिर्फ उनसे यही कहूंगा जो अनुभव के बोल है स्पीकर का पद जो है वो एक तो जदयू के पास रखिए ना तो टीडीपी के पास रखिए नहीं तो आपको री इलेक्शन का भी मौका नहीं मिलेगा रहे हैं नहीं रहे मुझे लगता है कि ये सारे विषय मैं बाद में लूंगा क्योंकि आज जो विषय है विद्यार्थियों का है, e. का है है विषय लाखों विद्यार्थी इसमें अफेक्टेड और हम सरकार से जवाब अपेक्षित है हमें क्योंकि ये एडमिशन प्रोसेस आज से शुरू होने जा रही है रही बात कुछ आ, सुपारी वाले पार्टियों की उसमें मैं नहीं जाता क्योंकि वो हर चुनाव में जागृत होते हैं और कुछ ना कुछ यहाँ पब्लिसिटी स्टंट करते हैं वोटों की बंटवारा करते हैं और फिर धन्यवाद